ओम नमो नारायण. मित्रांनो, आमचे शिवधाम सरकार नाशिक महाराष्ट्रामध्ये, जे की भगवान शिवाच्या आशीर्वादाने आम्ही हे शिवधाम सरकार जागृत स्थान आहे. मित्रांनो, ह्या स्थानावर आपण कुठली भीती, दडपण, चिंता तसेच कुठलाही रोग जर औषध गोळ्याने नीट होत नसेल तर तुम्ही आमच्याकडे साधनेसाठी या. फक्त एक तासाची गुरुवार आणि रविवारला साधना असतं. मित्रांनो, फार चांगला त्याचा उपयोग तुमच्या रोग निवारणासाठी होतोय आणि हे सर्व मुफ्त आहे. तर आपण निश्चित ह्या गोष्टीचा लाभ घ्यावा. आणि ब्लड प्रेशर, डायबिटीज हे जे काही असे रोग आहेत, इवन कॅन्सर रोगी पण ते थकलेले असतात, अर्धांगवायूचे रोगी आहेत, हे थकलेले असतात, त्यांना असं वाटतं की आता आपल्या ह्या आयुष्यामध्ये कोणीच नाही आपल्यासोबत. मित्रांनो, घाबरू नका. भगवान शिवाची जी आम्ही साधना करतो त्या साधनेचा आपण उपयोग घ्या आणि ती निशुल्क सेवा आमच्या शिवधाम सरकारमध्ये प्राप्त करा. ओम नमो.